पवनेर गावाला पूर्ण नदीनं पाण्यानं वेढा घातलेला आहे आणि या ठिकाणी पाहू शकतात जे काही अ, बोही गल्ली आहे, या बोही गल्लीतले जेवढे काही घरं आहेत तेवढे पूर्णतः पाण्याखाली आलेले आहेत. आणि माझ्या काही अंतरावर जर पाहिलं गेलं तर राजेसाहेब देशमुख या पूर्ण घरांची पाहणी करतायत. मात्र ते अगोदर या ग्रामस्थांसोबत चर्चा करण्याचा प्रयत्न करूयात. अ, दादा, कधी पहिलीच वेळ आहे का या अगोदर पाणी कधी आलं?
दोन हजार सहामध्ये आलं होतं सर, ह्याच्यापेक्षा जास्त आलं होतं आणि आता पण हे रात्रच्याला असं वाढू शकतं हे. आणि आमच्या समाजाची म्हणजे आम्हाला प्रत्येकाला म्हणजे घरकुल नाही, घरं असे आहेत आणि हे पाणी जर जास्त आलं तर आम्हाला लय अडचण आहे. आणि आमच्या हुड्या जाळे वाहून गेले सर, कारण की आम आता शेतकऱ्यांचं कसं असतं, ज्यांना शेत आहे त्यांचं ते दिसतंय वाहून गेलेलं. आमचं जे होडे हे खाली ठेवलेले असतात, एवढं पाणी आलं मग सगळं होऊन जातं.
म्हणजे इकडं किती किलोमीटर अंतरावर पाणी, इकडं किती किलोमीटर पाणी?
म्हणजे अलीकड पलीकड अं, तरी बी हो चार पाच किलोमीटर अंतरावर आहे सर अंदाजे. हो.
काय प्रशासनाकडे काय मागणी असणार आहे?
मागणी म्हणजे आमच्या समाजाला जे सर्वांना एका चांगल्या ठिकाणी शंभर दीडशे समाज आहे त्यांना घरं जागा घेऊन घरं बांधून द्यावं आणि जे आमचे नुकसान झालेले ती मदत आम्हाला मिळावी, कारण की आमची हीच विनंती आहे सर.
काही पंचनामे करायला कोणी प्रशासन वगैरे आलं होतं?
आतापर्यंत तर कोणी नाही आलं सर, तुम्ही आले आणि हे साहेब आता आले बघा सर. हो,
म्हणजे इथपर्यंत शेवटच्या टोकापर्यंत जे पाण्यामध्ये घर आहेत त्यांना पाहणी वगैरे करण्यासाठी कोणीच आलं नाही?
कोणी नाही सर, तुम्ही आणि आता हे साहेब आले बघा. हो.
काय अ, नेमकं मला एक सांगा, क- किती अ, किती घरं पाण्याखाली आहेत असं काही अंदाज आहे?
बरेच आहेत ना, दहा बारा घर आहेत पाण्याखाली.
दहा बारा घर.
हां, अजून बी येऊ शकतो आहे पाणी.
आणि अजून रात्रीच्याला वाढू शकते हे समजे गल्लीत.
ओके, धन्यवाद. या ठिकाणी पाहिला गेलं तर पाहणी केल्याच्या नंतर राजेसाहेब देशमुख देखील माझ्यासोबत आहेत. काय हे जे का हे जे काही म- भुई गल्ली आहे या घरांची पाहणी केली आहे, नेमकं किती घरं पाण्याखाली आहेत?
हे माझ्या हिशोबानं ही पूर्ण गल्लीच भुई गल्ली आणि क- काही कुंभार समाजाचे घरं आहेत, काही कैकाडे समाजाचे घरं आहेत, हे सगळे पाण्याखाली गेलेले आहेत. यांना कुणालाही आता आधार राहिलेला नाही. इथं घरात झोपता येत नाही, राहता येत नाही आणि बसता येत नाही, अशी अवस्था वाईट झालेली आहे. यांचा आता स- आज त्यांचं पुनर्वसन थोडं जरा पलीकडं म्हणजे शाळेकडे घेऊन त्यांना ते राहायची व्यवस्था करू, सभागृहामध्ये जेवायची व्यवस्था केली आहे. पण एवढ्यानं प्रश्न सुटणार नाही. या लोकांचं कायमस्वरूपी पुनर्वसन झालं पाहिजे, याच्यासाठी हा सगळ्यात महत्त्वाचा आपला लढा राहील. एक यांचं कायमस्वरूपी या ठिकाणी उद्यासाठी उद्याला खासदार बजरंग बाप्पा सोनवणे येत आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे साहेबाचा आत्ता फोन आला, त्यांनाही सांगितलं की पोनेरला या, या भागातले जे गाव आहेत गोदाकाठचे, पोनेर असेल, बोरखेड असेल, ममदापूर असतील, हे जे तेलसमुख असतील, इथं डिग्रस असेल, हे बरेच गाव आहेत. हा भाग उद्ध्वस्त झालेला, बेचिराग झाला सर.
त्यामध्ये खरं पाहिलं गेलं तर धनंजय मुंडे जे आहेत ते अ, गावाची पहिल्यांदा एंट्री आहे तिकडं त्यांनी अ, तहसीलदार यांना आदेश दिलेत की दहा दहा हजाराची मदत द्या, जेणेकरून जे दुकानं पाण्यामध्ये आहेत त्यां मात्र तुम्ही आता इकडल्या टोकाला आलात, अ, सगळे हे अ, भोई समाजाचे घर आहेत, तुमची मागणी अ, प्रशासनाकडे काय असणार?
हा प्रश्न दहा हजारनं सुटत नसतो साहेब. दहा हजार म्हणजे खाल्लं पिल्ले आणि काम संपलं. पुन्हा पुढल्या वेळेस जेव्हा पाणी येईल तेव्हा ही लोकं तिथेच असतील. आज या माणसं या माता माऊली कुठं राहायचं? आता आपण घर बघितलं साहेब, ज्या घरात ही आता ही घर बघा, ही ह्या ह्या घरात ह्या माता माऊलीला राहायचं कुठं सांगा ना तुम्ही? तिच्या घरातच गुडघ्या इतकं पाणी आहे. हा प्रश्न सुटला का दहा हजारमुळं? दहा हजारांमुळे प्रश्न हा सुटणार नाही. या माणसांचं पुनर्वसन झालं पाहिजे. या माणसाला पुनर्वसन करून या ठिकाणी यांचे घरं घरकुल पद्धतीनं चांगल्या पद्धतीने मजबूत घरं, सिमेंट कॉन्क्रीटचे पक्के घरं बांधून द्यावं लागतील. यांचं पुनर्वसन करावं लागेल. ह्यांना ह्या अंतराहून वर घ्यावं लागेल. हे जे अंतर आहे ही या या अंतरावर ह्यांना भागत नाही. यांचं दुसरीकडे जागा सरकारच्या माध्यमातून, तहसीलदारने तहसीलदारच्या माध्यमातून, जिल्हाधिकाऱ्याच्या माध्यमातून दुसरीकडे जागा देऊन भुई गल्ली असेल, ही कुंभार गल्ली असेल, ही कैकाडी गल्ली असेल, यांचं पुनर्वसन शंभर टक्के करावंच लागतंय. या पद्धतीने आम्ही ठाम आहोत.
तुमच्याकडून तुमच्याकडून काय मदत?
आम्ही लागेल ती मदत आहे साहेब. हे नाही सांगायचं आम्ही कपडे काढून देऊ, तुम्ही काय आमच्या मदतीची चिंता करू नका. आम्ही आलो आज का आत्ता काय गरज आहे, राहायची चिंता आहे, चला शाळेत राहायला. आज जेवायची चिंता आहे, जेवायचा स्वयंपाक चालू आहे, हजारो लोकांचा जेवायचा स्वयंपाक चालू आहे सभागृहात. सगळ्याला जीव घालू, सगळ्याला आराम करू, ही वातावरण संपू. उद्याला जिल्हा आमचे खासदार साहेब बजरंग सोनवणे यायला लागलेत, शशिकांत शिंदे साहेब बीड जिल्ह्याच्या दौऱ्यावर, त्यांना सांगितलं इथं या.
त्यांचा दौरा कसा असणार?
त्यांचा दौरा इथं ही या इथं भुईगल्लाच येणार. मोठे माणसं आले तर किती मोठ्या माणसाला ही दाखवलं पाहिजे. मोठ्या माणसं तिथं काम नाही, दहा हजार द्या म्हणून सांगायचं. इथं या ना या भुई गल्ली, जिथं पाणी आलं तिथं आलं पाहिजे. एखाद्या मोठ्याच्या हवेलीत बसून चहा पिऊन तुम्ही दौरा संपित असाल तर हे आम्हाला मान्य नाही. सर्वसामान्य माणसाच्या
ग्रामस्थांचा तलाठी पाच हजार घेत असल्याचा आरोप आहे त्या.
ग्रामस्थांनी आता सांगितलं त्याची स्पेशल कलेक्टरकडे, त्याच्या जिल्हाधिकाऱ्याकडे, कमिशनर तक्रार केली जाईल. त्यानं मग आता आता जे काही लोकांनी सांगितलं की तलाठी आम्हाला पाच हजार मागतो नावं टाकताना, आणि त्यानं काही चाळीस एक नावं काही टाकले पाच पाच हजारांना. ही मड्यावरचं लोणी खाणारे हे तलाठी येतो हो साहेब. ह्यांना काय देणं घेणं, कुणी मेलं काय आणि कुणी वाचलं काय. फक्त ही मोठे झाले पाहिजे, ह्यांचे लेकरं मोठे झाले पाहिजे. पण भ्रष्ट मार्गानं कमविलेले पैसे कुणालाही आनंद देत नाहीत. तुम्हाला या ठिकाणी कळाले आता. भ्रष्ट मार्ग त्याला नीतीचेच पैसे लागतात आणि जे ज्याच्या पैसे चांगले पैसे, नीतीचे पैसे आहेत, तोच माणूस आनंदात राहू शकतो. ही मुद्दा आम्ही त्या तलाट्याला सांगतो, त्याला सस्पेंड केल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
ओके, धन्यवाद. हे होते राजेसाहेब देशमुख आणि यांच्या पाहणी दौऱ्यानंतर आलेल्या प्रतिक्रिया काय सांगून जातात हे नक्कीच समजलं असेल. कॅमेरामॅन सोबत सूरज या, पवनेर.